माजलगाव शहरातील संभाजीनगर भागात घरफोडी झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये रोख रकमेसह दागिन्यांचा ऐवज, लाखो रुपयांचा ऐवज हा चोरी गेला आहे. म्हणून या प्रकरणी सदर घटना सोमवार दिनांक 3 जून रोजी रात्री 8 वाजता घडली आहे, अशी माहिती माध्यमांना आज मंगळवार दिनांक 4 जून रोजी सकाळी 11 वाजता दिली आहे. माजलगाव शहरातील संभाजीनगर भागामध्ये दुगड अपार्टमेंट या ठिकाणी सोमवारी 8 वाजण्याच्या दरम्यान सोनार कुलथे यांच्या दोन्ही घरामध्ये घरफोडी झाली आहे. यावेळी सर्वत्र सामानाची अस्ताव्यस्त करून टाकले. यामध्ये अपार्टमेंटमध्ये ही चोरी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी कुलथे यांनी माजलगाव पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे, अशी माहिती आज सकाळी 11 वाजता दिली आहे.